सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं कुडाळ तालुक्यात शाळा तिथं दाखला उपक्रम राबवण्यात येतोय. त्याअंतर्गत आज कमशिप्र मंडळाच्या इंग्रजी माध्यम माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या हस्ते जात आणि वय अधिवास दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार अमरसिंह जाधव, संस्थेचे पदाधिकारी सी ए सागर तेली, शाळेच्या मुख्याध्यापिका एस एस कामत, शिक्षिका श्रीमती खानोलकर, श्रीमती पडते, श्रीमती गोवेकर, श्रीमती जोशी, श्रीमती बंकापुरे, श्रीयुत रासम, महसूल विभागाचे श्रीयुत गोसावी उपस्थित होते. यावेळी पाच जातीचे आणि चव्वेचाळीस वय अधिवास अशा एकूण एकोणपन्नास दाखल्यांचं वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना करण्यात आलं.
श्री श्री सौ ऋतुजा मेस पूर्वा मोर वैदेही नेहतराव ओम चव्हाण सर्वेश नेवगी ईशा बा.
सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं जिल्हा प्रशासनामार्फत शाळा तिथं घर उपक्रम राबवण्यात येतोय. त्याला कुडाळ तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळतोय. दाखले वितरण शाळा शाळांमधून होत असल्यानं विद्यार्थी आणि पालकांचा वेळ वाचतोय. विद्यार्थ्यांना वितरित केलेले दाखले महत्त्वाचे आहेत, ते सांभाळून ठेवा असं आवाहन कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी यावेळी केलं.
ह्या दाखल्यांची आपल्याला खूप गरज भासते. विशेषतः वयाधिवास असेल किंवा जातीचा दाखला असेल, ह्याशिवाय आपले ॲडमिशनच पूर्ण होऊ शकत नाही. फक्त उत्पन्नाचा दाखला आहे जो दरवर्षी बदलत असतो, त्यामुळे उत्पन्नाचा दाखला आपल्याला दरवर्षी काढावा लागतो ज्या ज्या वेळेस गरज असेल त्यावेळेस. परंतु जातीचा दाखला आहे हा तुम्हाला आयुष्यभर पुरणार आहे. आणि वय दिवस आहे, आपलं वास्तव्य महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष असल्याचं किंवा आपलं कुटुंबियांचं वास्तव्य महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष असल्याबाबतचा तो वयाधिवास दाखला आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या संस्था आहेत त्यात रिझर्वेशन असतं आपल्यासाठी आणि बाहेरच्या मुलांसाठी ठराविक कोटा असतो. तर आपल्याला आपल्या राज्यामध्ये जे रिझर्वेशन आहे ते मोठ्या प्रमाणात त्याचा आपल्याला फायदा होत असतो, त्यासाठी वयाधिवास दाखल्याची आपल्याला आवश्यकता भासते. सामान्यपणे आपण दाखले काढायला जाताना खूप प्रकारचे कागदपत्र आपल्याला लागत असतात, परंतु हा जो सेवा सप्ताह आहे यामध्ये काही जे कागदपत्र आहे ते आपण कमी केलेले आहे. पर्यायाने तुम्हाला सहजपणे ते दाखले काढणं सोपं होईल आणि लवकर तुमच्या हातात दाखला पडेल. आणि दुसरी बाब यात अशी महत्त्वाची अशी आहे की तुम्हाला दाखले काढण्यासाठी तहसील ऑफिसपर्यंत यावं लागत होतं, परंतु आता जो पंधरवडा आहे यामध्ये आपल्याला आपल्या शाळेतनंच आम्ही दाखले देतोय. आम्ही असेल किंवा आमच्या यंत्रणेमार्फत आपल्यापर्यंत आम्ही पोचतोय आणि आपल्या हातामध्ये दाखला तुमच्यापर्यंत पोचवायचं काम आपण करतोय. खरं तर यामध्ये मुलांची खूप सोय झालेली असं मला वाटतं, कारण दाखले काढण्यासाठी तुम्हाला जे ऑफिसेसला फिरावं लागलं असतं ते इथं फिरायची गरज लागलेली नाही. तुम्हाला तुमच्या वर्गामध्येच, तुमच्या शाळेमध्येच तुम्हाला दाखले उपलब्ध होतात. पर्यायाने तुम्हाला अभ्यासावर लक्ष कॉन्सन्ट्रेट करता येईल. म्हणजे फेऱ्या मारायला वेळ जाणार होता तो तुम्हाला तुमचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला कामात येणार आहे. आणि दाखले आता जे मिळालेले हे पावसाचे सीझन आहे, त्यामुळे हे फक्त सांभाळून ठेवा. हे नुसतं कागद नाही आहे, या कागदाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे एकाने दस दोन बोटांमध्ये दाखले धरून फिरण्यापेक्षा ते तुमच्या बॅगेमध्ये व्यवस्थित ठेवा, भिजणार नाही याची दक्षता घ्या. शक्य असेल तर लॅमिनेट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते नंतर कामात येतील. मी संस्था संस्थेचे सर्व संचालक आणि इथले प्रिन्सिपल आणि शिक्षक यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की तुमच्या विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांनी पुढाकार घेऊन हे दाखले तुमच्यापर्यंत पोहोचवायचं खूप मोठं काम केलेलं आहे.
उपस्थितांचं स्वागत मुख्याध्यापिका एस एस कामत यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका श्रीमती जोशी यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षक श्रीयुत रासम यांनी केलं.